चल माय बाई, स्वयंपाक झाला, भांडे घासले, गॅसचा ओटा साफसूफ केला, सर्व झालं. आता आत्याले लवकर लवकर जेवायला देऊन देतो आणि बस आम्ही निघतो मग घुम्या फिरायला, सिनेमा पाहिले. बरं झालं बाप्पा, लवकर लवकर कामं झाले. आता तयारी करतो मी, आत्याला जेवायला देतो आणि तयारी करतो, कारण की आज जायचं आहे ना आम्हाला <laughs> सिनेमा पाहिले, <laughs> घुम्या फिरायला, वाव मजा येईल. चल बाप्पा, आत्याला लवकर जेवायला देऊन देतो आणि झालं मग आम्ही मोकळं. लवकर लवकर मेकअप करतो, तयारी करतो आणि मग जातो आम्ही घुमायले. <laughs> आज मैं ऊपर आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे. माय बाई, आज काय झालं? आज किचनमधून गाण्याचा आवाज उडायला लगे. सविता तर लय खुश आहे, गाणे गिणे म्हणून राहिली. सविता बोला ना ताई. माय बाई, तुम्ही तयारच नाही झाले का? तुम्हाला म्हटलं होतं ना मी किचनचं काम सांभाळून घेतो, तुम्ही तयार करा म्हणून लवकर. हो म्हटलं होतं तू ना, ना तू हमेशा नसतं म्हणत, लय दिवसानं म्हटलं तू ना की राहू द्या तुम्ही, मी करून घेतो कामं. मग म्हटलं तर व्हॅल्यू नाही तुम्हाला माय बोलण्याची नाही? हो नाही वा, हां काय तयारी करायला लागते, झालेली आहे माझी तयारी. काऊन हे साडी चांगली नाही का? हो चांगली आहे, पण दुसरी घाला नाही एखादी. नाही वा चांगलीच आहे, काही नाही झाल्या साडीले. बरं बाप्पा, तुम्हाला जसं करायचं तसं करा, मी तर दुसरी साडी घालीन बाई मस्त. हो घाल तू घाल. बाप्पा रे, किचन तर चकचक दिसलं पुरं साफसूफ आहे किचन. भांडे घासायचे होते ते घासले का? ताई तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, मी ना पुरे भांडेही घासले, गॅसचा ओटाही साफ केला, हां मामाजीसाठी जेवण काढून बी ठेवलं, आताले वाढून घेतलं, आताला जेवायला देतो, मामाजी आले की मामाजी बी जेवण घेतील. तुम्ही किचनचं टेन्शनच नका घेऊ, पुरं सांभाळलं मी ना, पुरं चकचक केलं. माय माय लय हुशार आहेस तू तर. <laughs> आज बाहेर घुमायला जायचं आहे, सिनेमा पाहायला जायचं आहे म्हणून हिनं पुरे कामं केले. हं? पाय कसे कामं केले, असे कामं येतात बरं इथे, चकचक करता पुरे कामं करता येतात, पण जाणून आळसपणा दाखवते, हां जाणून कामं करत नाही. आता बाहेर घुमायला जायचं आहे तर पाय कसे कामं केले पटापट. माय माय लयच हुशार आहे ना हे सविता, लयच हुशार आहे. कविता कुठे आहे ताई? कविता आहे तिच्या रूमात आहे. तिची झाली का तयारी? हो तयारीच करत आहे ते. बरं बरं, मी जातो आता तिच्या रूममध्ये, ते म्हणे मला साडी देतो म्हणे घालायला म्हणे, तिच्याजवळची साडी घ्यायची आहे मला. बरं बरं दे माझं ताट, मी देतो वाढून आत्याले. जाय तू तयारी कर, तुला तयारी करायला टाईम लागते. तुम्ही नाही करत का तयारी? तू कर तयारी, माझी तयारीच आहे, तू कर. बरं बाप्पा, जशी तुमची मर्जी. हे घ्या ताट घ्या, आत्याला वाढून द्या. हां मी जातो आता कविताजवळ, कारण की तिच्याजवळून साडी घ्यायची आहे मला, आज जे घालायची आहे साडी, घुमायला चाललो होतं तिच्यापासून घ्यायची आहे. बरं बरं घे घे, हे घ्या आत्याला देऊन द्या जेवायला. हो दे माय बे दे. हे घ्या ताई, आत्याला देऊन द्या जेवायला, मी चालली. हां मग मेकअप बी करायचा आहे मला. हो जाय जाय लवकर मेकअप कर. आज मैं ऊपर आसमां नीचे, पाहिजो समोर लागून जाईन. आज मैं आगे जमाना है पीछे. माय माय माय, हे सविता लयच खुश आहे ना माय, लयच खुश आहे. चल मग आत्याला देतो जेवायला लवकर, मग जायचं आहे आम्हाला <laughs> सिनेमा पाहिले. आत्या हे घ्या वाढून आणलं तुमच्यासाठी, जेवण करून घ्या बरं लवकर. नाही बाई, आज एवढ्या लवकर जेवायला आणलं का? हो आत्या, आज आम्हाला बाहेर जायचं आहे ना सिनेमा पाहिले, म्हणून लवकर स्वयंपाक बनवला. आता स्वयंपाक बनला तर गरम गरम जेवण करून घ्या. म्हणून तर म्हटलं एवढं लवकर कसं काय आणलं जेवायला, तर नाही तर म्हणत राहा लागते, तक तक करावं लागते जेवासाठी. पण तुम्ही ताट वाढून नाही आणत. आज तर जायचं आहे सिनेमा पाहिले, घुम्या फिरायले, तर पाक कसा लवकर स्वयंपाक बनला. स्वयंपाकी बनला पुढे कामही झाले वाटते. हो आता कामं झाले. पा आता घुम्या फिरायला जायचं आहे तर कसे तुमचे कामही झाले लवकर, स्वयंपाकी बनला. नाही तर बारा आणि एक वाजून जाते तुम्हाला कामाईले. आज पा कसे लवकर लवकर केले तर. हां घुम्या फिरायला जायचं आहे त्याच्या नावानं पा ना कसे पटपट कामं केले तुम्ही ना. केले तर होतात ना, रोजही कामं होतात लवकर केले तर, पण तुम्हाला करायचे नसतात ना, करायचे नसतात तुम्हाला, तुम्हाला टाईमपास करायचा असते. तुम्हाला असं वाटते की कामं केले लवकर तशी लगची कामं सांगेन माझी सासू, म्हणून ते एकच काम करत बसता. नाही नाही आता असं काही नाही आहे. आज थोडं लवकर उठलो आम्ही, लवकर उठून कामं केले.
तसं रोज लवकर उठून करायला काय होते? हां, तसं काय होते रोज लवकर उठून? पण नाही, टाईमपास करायचा असते ना तुम्हाला, टाईमपास करायचा असते. पहा ना, पिक्चर पाहायला जायचं आहे तर कशा कामं करू राहिल्या पटापट. आता जेवण करून घ्या. दे ना बे दे, टाईमही नाही झाला जेवायचा तर जेवायला आणलं. एक तर तुम्ही ना माझ्या जेवणाचा टाईम बिघडून ठेवला आहे. हां, लवकर जेवायला देत नाही. आता अन भुकी नाही लागली, हां टायमावर भूक लागत असते बाई ना. सध्या तर भुकी नाही लागली तर ताट वाळून आणलेलं आहे. राहू द्या मग, आता झाकून ठेवतो, मग खाऊन घ्या तुम्ही. नाही नाही, आणलेलं ताट आहे, ताटाला नाही नाही म्हणून दे माझं, खाऊन घेतो. वाढलेल्या ताटाले नाही नसतात म्हणत. आता आणलंच तू ना तर दे, जेवून घेतो दोन घास. बरं आता जेवून घ्या. खाली जेवता का तिथंच जेवता? नाही हो मावे, खाली ठेवतात, खालीच जेवतो, तसे पलंगावर जेवत नसतात. हां बरं आता करा ना हो बाप्पा लवकर लवकर तयारी. हां, किती वेळचे ते मोबाईल पाहू राहिले, मोबाईलमध्ये टाईमपास करू राहिले फालतूच्या फालतू. आज तुम्ही ना मोबाईल पासाठी सुट्टी घेतली का? हां, निवड मोबाईल पाहू राहिले सकाळपासून, सकाळपासून पाऊस आले त्या मोबाईलमध्येच आहेत. करा ना लवकर तयारी, सिनेमा पाहायला नाही जायचं आहे का?
थांब ना थांब, पाच मिनटं थांब.
बस पाच मिनिट म्हणतात आणि अर्धा घंटा निघून जाते. या माणसाला काही तयार नाही करायची वाटते, काही चालायचं नाही सिनेमा पाहिले.
तुझी झाली का तयारी?
हो नाही झाली.
झालं तर मग माई काय तयारी करायला लागते, तयारच हो मी. तू जाई म्हणशील निघायचं आहे ते निघतो मी, काही टेन्शन नाही आहे. तुझी तयारी झाली ना?
हो हो नाही झाली. कविता तयारी झाली का हो लगे तुझी? हो ताई झाली तयारी. माय माय लवकरच तयारी केली हो तू ना. तुम्ही नाही झाले का अजून तयार? अहो बाई तू साडी देऊ राहिली ती मला, आपल्याला फिरायला जायचं आहे बाहेर सिनेमा पाहिले, तर तुम्हाला साडी देऊ राहिली होती ना तुही? हो हो, पण मला ते तुला दिवाळीला साडी घेतली का नाही ते साडी दे. ते वाली साडी ताई सिनेमा पाहायला चाललो ना आपण, लग्नात थोडं चाललो कोणाच्या, चांगली वाटेन का ती साडी? कसं त्याचा रंग थोडा भडकवाला आहे ना, लग्न कार्यात चांगलं वाटते. दे ना व दे ना, कधी घाला बापा, आता नाही घालाव तर कधी घाला. आपण तसे कुठं जातो बाहेर घुम्या फिरायला, हां कोणाच्या लग्नात जातो काय जातो, आताच जाते. कोणाचे लग्न असले की आपल्याला कुठं पाठवते? हां कधी घालायची मग ते साडी? कपाटातच ठेवून द्यायची का? आणि काढते कपाटातून घालतो मी. पण जास्त ओव्हर नाही होईन का? काही ओव्हर गेर नाही होत, दे म्हणते साडी मी घालतो. पा बाप्पा तुम्ही तुम्हाला घालायची असेल तर मी नाही नाही म्हणत तुम्हाला, पण आता सांगत आहो खूप ओव्हर वाटेन ते, कलर खूप भडक आहे त्याचा. हां जाऊ दे, काही नाही होत भडक असला तर चांगला वाटते भडक कलर, तसाही भडक कलर मागावले चांगला दिसते. खूप हेवी बी आहे ना ते. कविता बहाणे नको करू, तुला साडी द्यायची असेल तर दे, नाही नको देऊ, काय बहाणे करू राहिली फालतूच्या फालतू. सांगून दे मला ताई तुम्हाला द्यायची नाही आहे म्हणून.
कविता देऊन दे ना वहिनीची साडी म्हणत आहे ते. हां काय तू विचार करू राहिली, हा भडक आहे नशी आहे तशी आहे, वहिनीला घालायची आहे तर तू काय काय म्हणून राहिली? देऊन दे वहिनीला साडी. वहिनीला आवडते ना, वहिनीला घालायची आहे ना, तुला घालायची आहे का? किती वेळचं मी ऐकू राहिलो भडक आहे नशी आहे तशी आहे, मागत आहे वहिनी, देऊन दे वहिनीला.
नाही हो बाप्पा तसं म्हणणं नव्हतं माय, मी म्हणतो ते खूप हेवी वाटेन म्हणून म्हटलं. आता सिनेमा पाहायला चाललो तिथं चांगली वाटेन का बा?
कशी वाटो, देऊन दे वहिनीला, वहिनीला घालायची आहे तर.
मला काय बाप्पा मी तर द्यायला तयार आहो. दे ना मग, फक्त बोलूच राहील तू, देऊ तर काही नाही राहिली. हो बाप्पा थांबा देतो. पा दीपक भाऊजी पा, तुमच्यासमोर पा. आता तुम्ही ना म्हटलं म्हणून तिनं मला ते कविता आणि ते साडी देऊ राहिली, नाही तर देणार नव्हती ते साडी, तिचं मनच नव्हतं द्यायला. हे असे वागतात माझ्यासोबत, हां पा कसे वागतात. मी बोलतो तर मग सगळेजण म्हणतात की सविताले बोलते सविताले बोलते, पा हे असे करतात ना माझ्यासोबत, म्हणून मला बोलायला लागते. नाही तर बोलायचा का मला काय शौक आला का?
आणि जाऊ द्या वहिनी, देत आहे ते साडी.
बरं बाप्पा तुमच्या छान देऊ राहिली, नाही दिली नसती तिनं. कविता ना अशीच आहे, तिच्या साड्यामध्ये लय जीव आहे तिचा, मागितली तर कधीच नाही देत साडी घालायला, कधीच नाही. आता तुम्ही होते म्हणून दिली तिनं, नाही दिली नसती.
जाऊ द्या वहिनी, टेन्शन नका घेऊ, आणते ते साडी.
अरे अजून वहिना तयार होऊन आलेच नाहीत का? ते का आताच येतात का? त्याला आलेलं टाईम लागते. हां, सजणं सवरणं मेकअप करणं, हां कमी आहे का त्याचं? कमी आहे का? हमेशा अशाच टाईम लावतात त्या, म्हणून तर मी त्याला कुठे घेऊन नाही जात, म्हणूनच कुठे घेऊन नाही जात मी त्याला. तुला वाटत असेल की आई त्याला कुठे घेऊन नाही जात, अशाच टाईम लावतात कुठे बी जातात तर. हां, म्हणून त्याला न्यायला पुरत नाही कुठं. आता तयारी चालू असेल ना त्याच्या, हां मेकअप आणि गिपक आणि हे आणि ते काय लवकर तयारी करतात त्या, कुठे जातात तर टाईमच लावतात कधी. बैना मोहिनी तुला पहिलेच म्हटलं होतं त्याला नको नाही म्हणून, त्याला काय लिहून राहील तिघी तिघीले, पण तू कुठं ऐकतो बैना माईवाली? हां तू बी तर जिद्द दिलाय, तू नाही ऐकत ना माया. असाच टाईम करतात त्या, हमेशा टाईम करतात. आता पॉवरफुल मेकअप चालू असतील त्याचे, पॉवरफुल एकदम, असाच टाईम लावतात त्या. तू पाय बरं कशी लवकर झाली, हां कशी पटकन तयार झाली. तसं तयार व्हायला काय होते त्याले? हां करत असतील ना ते लाली लिपस्टिक लावणं, हां हे लिपापोती चालू असेल तोंडाले, हां लाली लिपस्टिक लावणं राहिली असेल ना त्याची, मेकअप करत असतील ना त्या, मेकअप मेकअप त्याला पॉवरफुल असते त्याचा कुठं जायचं असलं की. आता आलो आम्ही, हां आम्ही काही एवढा काही मेकअप नाही करत म्हटलं, एवढा काही मेकअप नाही करत बसलो होतो आम्ही. मग मोहिनी ताई लवकर तयार झाली, कारण की त्याला काही कामधंदे करायचे नव्हते. हां आम्हाला पुऱ्या घराचे कामं करून सरायचा स्वयंपाक पाणी बनवून, हां सर्व आवरचेवर करून भांडे कुंडे घास घूस करून निघायचं होतं. आम्ही कसंच निघालो का? उठलं की निघालो. आम्ही ना सरायले नाश्ता बनवला, मग स्वयंपाक बनवला, भांडे घासले, कपडे धुतले, फरशी पुसली, पुरे कामं केले म्हटलं घरातले, तेव्हा निघू राहिलो बाहेर. हम्म, आली का म्हणून मस्त म्हटलं म्हणतात मी बोलली काऊन नाही. हां आल्या झाले मेकअप तुमचे? नाही आता काही मेकअप गिकअप नाही केले आम्ही ना, हां तयारीच केली अशी साधी सुधी. एवढा टाईम लागते का? सांग रे बापा, आतापर्यंत आत्याला सांगितलं मी ना की आम्ही पुरे घरातले कामं करत होते म्हणून, हेच तर नाही आवडत मग मला आत्याचं, हेच नाही आवडत. जाऊ दे आता चुप बस, आता जायची परमिशन दिली तेच मोठी गोष्ट आहे. हां चुपचाप नाही घेतून काय आता आत्याच्या नादी लागतं. हो ताई, हां सुप्रिया ताई पण बरोबर बोलत आहे, आत्याच्या मनात तर तेच आहे की आपण गेलो नाही पाहिजे म्हणून. पाहिजे नाही बाई बरोबर जासान, नाही तर हरपून गिरपून जासान बरं. हं हरपून जासान म्हटलं. <laughs> कधी गेल्या नाही बापा, सिनेमा पाहिले पहिल्यांदा चालल्या, हां नाही तर हरपून गिरपून जासान, बरोबर जासान नाही बाई, एकामेकीचे हात पकडसान. आता आम्ही एकामेकीचे काय हात पकडू, आमच्या नवरे आहे ना, आमच्या नवऱ्याचे हात पकडू, ते नाही सांभाळतील कामाले म्हणून तर ताईला घेऊन चाललो आम्हाला सांभाळायसाठी. पाय कशा बोलतात पाय, लाजच नाही आले, लाजच नाही आहे, काय बोलावं काय नाही तर. आता तुम्ही एवढ्या माणूस राहिल्या की हरपून गिरपून जासान, आम्ही काय छोटे बच्चे आहो का? आम्ही हरपू लहान आहो का आम्ही? आम्हाला समजते सर, सर समजते आम्हाला. हरपलो तरी आम्ही बरोबर घरी येऊ शकतो आमच्या, हं एवढं समजते आम्हाला. आता मोबाईल फोन आहे ना सराईजवळ, हां करता येते एकामेकाला फोन, हरपलं तरी करता येते एकामेकाला फोन. आई आम्ही कोणत्या जत्रेत नाही चाललो बा की तिथं हरपून जाऊ म्हणून, मूवी पाहायला चाललो. हां काही हरपत गिरपत नाही कोणी, आणि कोणी ते काही लहान नाही आहेत बहिणी एवढ्या की हरपायले. पहा माय बाई, हं? कधी गेल्या नाही हो माय बाई, ह्या हं? पाहिजे नाही ले. <laughs> चालल्या मोठ्या सिनेमा पाहिले.
अरे झालंच नाही का तुमचं? चला ना गाडी काढी, चला लवकर.
हो हो दादा, झालं झालं चला. अरे बापा मोहिनी तर लय वेळची तयार झाली, तुझ्या बायकाचाच मेकअप नव्हता उरायला, त्याच्याच तयाऱ्या नव्हत्या झाल्या, आता आल्या त्या, आता झाल्या त्याच्या तयार आहे.
अं, बरं आहे. अं, दादा कुठे आहेत तर? दादा नाही आले?
येऊ राहिले येऊ राहिले विनोदजीला आहे ना, दादाला हिशोब द्यायचा होता, मोठ्या दादाला ते हिशोब देत आहे, दुकानाचा हिशोब नव्हता दिला ना तो हिशोब देत आहे.
अं, बरं बरं, तिकडून आला हिशोब देसान म्हणा, आता लेट होऊ राहिला ना. हां तिकीटं भेटतील नाही बरं आपल्याला मूवीच्या, मग तिकीटं नाही भेटतील, चला लवकर. नाही तर चाललो एवढं मूवी पाहिले तिकीटं नाही भेटतील तर मग काय करसान? हां चला लवकर. दादा कुठं राहिले? दादा म्हणा संध्याकाळी हिशोब देशील म्हणा, आताच द्यायचा आहे का?
थांब रे बापा, कामाधंद्याचं राहिलं न कुठं चालले पिक्चर पाहिले सिनेमा पाहिले तर, हां पहिले कामाधंद्याचं पहा बाप्पा, देऊ दे हिशोब विनोदले, देऊ राहिला तर दुकानाचा, तुझ्या काय बाप्पा पिक्चर पिक्चर करसान आणि कामधंदे कोण करन तर मग कामधंदे नाही पाहिजे का ते?
दीपक बस आलो आलो. अं, काढली का गाडी तुला? काय दादा आता हिशोब द्यायला बसला बा तू बी. हा तू बी लय भारी केस आहे. नाही ना मग दादा ड्युटीवर जावं लागते ना, संध्याकाळी ड्युटीवर जावं लागते दादाले, दादाची संध्याकाळची ड्युटी आहे. मग देणार नाही होणार म्हटलं हिशोब दुकानाचा, म्हणून आताच दूर आलो होतो. बरं बरं चला लवकर चला, उशीर उराला मग तिकिटा नाही भेटतील आपल्याला, मग आपला जाऊन काय फायदा.
हो बाप्पा चला लवकर चला, आपल्याला तिकिटानं भेटतील. आता माहिती अशा कशा तिकिटाने भेटतील? मी तर भांडू भांडू तिकीट घेईन त्याच्यापासून. एवढ्या दुरून एवढा मेहनत नाही राहिलो पिक्चर पाहिले, पिक्चर पाहायला नाही भेटेन का? चला चला लवकर चला, उशीर राहिला आपल्याला. आताच्या नादी काही लागेल नाही पुरत. चला आत्याला तसंच वाटते यायचं पिक्चर नाही पाहिले भेटला पाहिजे, तिकिटा नाही भेटला पाहिजे, म्हणून तर आपल्या टाइमपास करू राहिली. म्हणून म्हणून राहिली मी तुम्ही लोकायले चला लवकर इथून चला. मोहिनी ताई हां झाला आपला टाईम, चला. टाईम झाला मोठा यायचा, मोठा चालला सिनेमा पाहिले. जा बाप्पा जा.
आई येतो मग आम्ही संध्याकाळपर्यंत येतो आम्ही.
बरं माय बाई या मग, बरोबर जा आणि बरोबर या बाप्पा. या तिघीचं ध्यान देशील, कधी गेल्या नाही सिनेमा आणि बिनेमा पाहिले, कोणता कधी पाहिला त्यानं सिनेमा? हां पहिल्यांदा चालला सिनेमा पाहिले, ध्यान देशील यायचं.
आई आहे ना दादा लोक, दादा लोक ध्यान देतील ना, आपापल्या बायकायचे ध्यान देतील. बरं आहे येतो मग.
हो हो हुशारकीनं जा जाऊ नाही. हां आता एवढी चिंता नका करू आमची, आम्ही हुशारकीनंच जातो. माहीत आहे मोठा हुशार आहे, फक्त घरात नाही बोलायला हुशार आहे सासूले बस. माय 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 हे आहे का पिक्चरची टाकीज? माय बाई पिक्चर कुठं पाहा लागते, काही दिसू नाही राहिलं. माय मी पहिल्यांदा आली बापा पिक्चरची टाकीजमध्ये पिक्चर पाहिले. हां पहिल्यांदाच आली म्हटलं, म्हणतो लय खुशी होत आहे. फक्त पिक्चरमध्ये पाहिलं होतं मी ना, पिक्चरच्या टाकीजमध्ये पिक्चर पाहताना, आज तुम्ही स्वतः पाहणार बापा.
वहिनी तुम्ही पहिल्यांदा आला?
हो माय बाई पहिल्यांदा आलो.
अरे पहिल्यांदाच आला का लगे खरंच?
मग नाही तर काय, तुमचे दादा कधी आणतात? हां कधी आणलं तुमच्या दादानं पिक्चरच्या टाकीजमध्ये पिक्चर पाहिले म्हणून म्हणून थकली, कधी नाही नेलं. आता तुम्ही आहे म्हणून तुमच्या ज्यानं आम्हाला यायला तरी भेटलं. हो ना माय मोहिनी, तुमच्या ज्यानं आम्हाला पिक्चर पाहिले यायला भेटलं बापा, नाही तर कधी पिक्चरची टाकीज कशी असते काय असते कधी पाहिलंच नाही. तुमच्या भावाला म्हटलं कधी की चला बापा पिक्चर पाहिले गिक्चर पाहिले, कुठं जाऊ काय जाऊ. हां हां काम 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 निरा काम, कधी नाही आणलं यानं पिक्चर पाहिले मला.
हां अरे मग मला वाटलं की तुम्ही आले नाही का पहिले बी.
कोणी आणीन तेव्हा येऊ ना आम्ही, मग नाही तर काय नाही, कोणी घेऊन यायला तयारच नाही राहत तर काय. तुमचे भाऊ तर कधी नाही आणत, कधी नाही आणत. आताही म्हणे नाही म्हणे दुकान बंद होईल राहीन म्हणे असं आणि तसं. हां किती म्हणत होते बाप्पा, मोठ्या मुश्किल नाही यायला घेऊन आली मी, मोठ्या मुश्किल ना.
जाऊ द्या आल्या ना आता पिक्चर पाहिले.
दादा इथं गोष्टी करून काही पुरणार नाही आपल्याला, चला तिथं तिकीट काढायची आहे, तिथून तिकीट काढून घेऊ. मी काय म्हणतो दीपक, जाय तू तिकीट काढून आण. हो किती तिकीटं काढायची आहेत, किती लोक आहो आपण मोज ना. One two three four five six seven eight, आठ जण आहो आपण. हो जाय आठ आहो आपण, आठ तिकीटं काढून ये.
मी काय म्हणतो विनोदजी, ते मी ना पिक्चरात नाही पाहिलं होतं बाप्पा, पिक्चर पाहताना आहे ना ते पपकन खातात ना, ते पपकन घेऊन येसान बरं. मी मस्त आहे ना पिक्चर पाहता पाहता पपकन खाईन. <laughs>
बरं बरं ठीक आहे. अं, दीपक राहू दे, तू राहू दे, मी तिकीट काढतो सर्वांची. नाही नाही बुवा राहू द्या ना, मी काढतो ना. नाही नाही मी ना पहिलेच मोहिनीला म्हटलं होतं आपण सर्वजण घुम्या फिरायला जाऊ तसं पूर्ण खर्च मी देईन म्हणून. नाही नाही बुवा असं थोडं ना होते.
नाही नाही असंच असते.
बरं तुम्ही सर्वांची तिकीट भरा, पण खाया पियाचा खर्च पूर्ण आम्ही देऊ. राहू दे ना दीपक, मायन तुझ्या काय त्याच्यात नाही, मी न भरले काय तुम्ही न भरले काय एकच आहे. हो मग तेच म्हणत आहो मी, आम्ही न भरले काय न तुम्ही न भरले काय एकच आहे. खरं बोलायला हुशार आहे पण तू, हा तुझ्या भाऊला हुशार आहे मोहिनी, तुझ्याचसारखे.
हो हो जशी तुमची आई तुमच्यासारखी बोलायला हुशार आहे तशी माझ्या भाऊ माझ्यासारखी हुशार आहे. <laughs>
आता इथं आईचं काय आलं?
Sorry sorry. <laughs>
जाऊ द्या जाऊ द्या, इथंच गोष्टी नका करू. जा लवकर तिकिटा काढून आणा, तिकिटा नाही भेटते नाही तर. प्रेम दादा जा तुम्ही तिकीट काढून आणा.
हो हो वहिनी, आणतो तिकीट काढून आणतो. दीपक सर्वांना अंदर घेऊन जा, मी येतो तिकीट काढून. हं बरं ठीक आहे बा.
माय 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 केवढी मोठी टाकीज आहे बा. पाय ना पाय ना पिक्चर पाय ना केवढा मोठा दिसू राहिला. बापा रे, टी व्ही पाय केवढी मोठी आहे. हो बाई ताई, टी व्ही पाना केवढी मोठी आहे. बापा रे, पहिल्यांदाच आली बाप्पा मी पाहिले. हां पाहा ना पिक्चरची टाकीज अंदरून कशी दिसते, जशी आपण पिक्चरात मी पाहतो ना बिलकुल तशीच आहे खरंच. हो ना माय, केवढी मोठी टी व्ही आहे बाप्पा. पाय ना आता म्हणते आपल्या घरातली टी व्ही आहे म्हणते, तेच आहे म्हणते टाकीज. हां त्याच्यावर पाय छोटे छोटे दिसतात का नाही, याच्यात पाय किती मोठे मोठे दिसू राहिले. मग नाही तर काय माय. हां माय मजाच आली रे बाप्पा, मजाच आली. बाप्पा कविता कुठे आहे? कविता नाही दिसू राहिली. कविता ताई कुठे आहे? कविता ताई पाहिशीन माय बाई, नाही तर आता म्हणते ते खरंच होऊन जाईन, या अंधारात हरपून जाईन ते, दिशीन बी नाही आपल्याला मग. हो ना माय बाई, फोन बी नाही त्याच्याजवळ. हो ना माय, हरपली तर पंचायत होऊन जाईन ना. यावं इकडे या ना, पाना इथं इथं सीट खाली आहे ना, या ना इथं इथं बसून जाऊ ना. आणि तुम्ही पप्पा आणलं का माझ्यासाठी? पप्पा आणलं का? बाई बाई पा कशी खाऊ राहिली पप्पन, मला तसं पप्पन खायचं आहे. कुठं आणलं नाही का तुम्ही माझ्यासाठी अजून पप्पन? बापा रे मजाच आली. केवढी मोठी टॉकीज आहे, केवढी मोठी टी व्ही आहे बापा रे, पिक्चरात जसं दाखवतात तसंच आहे बाप्पा. मग पहिल्यांदा आली बाप्पा मी, किती मजा येऊ राहिली. आवाज देऊन पाय बरं दिले, कुठं आहे तर? थांबा देतो आवाज. सविताताई, ओ सविताताई, सविताताई.
कविता एवढ्यानं आवाज नको करू ना, लोक डिस्टर्ब होतील ना, मूवी पाहतात ना लोक.
हो ना बाप्पा, सविताताई दिसून नाही राहिली ना म्हणून आवाज देऊ राहिली.
वहिनीसोबत दादा आहे ना, दादा सांभाळते वहिनीले, तू आवाज नको करू, ते माझ्यासमोर उभी आहे अं, सविता वहिनी.
बाप्पा तुम्ही मधात नाही ना, दिसली नाही मला सविताताई म्हणून आवाज दिला.
एवढ्यानं आवाज नको करू, लोक डिस्टर्ब होतात, मूवी पाहायला आले इथं लोक.
माय बाई, आम्ही बी तर मूवीज पाहिले आलो मग. आम्ही मूवी पाहायला नाही आलो तर मग काय आलो?
आवाज नको करू.
कविता आवाज नको करू. तुम्ही तसं तर म्हणत होत्या सविताताईला आवाज दे म्हणून. हाय म्हणते ना समोर उभी. हो हाय हाय.
आणि दादा इकडे आहेत आपल्या सीट्स.
दीपक इकडे आपल्या सीट्स तिकडे नाही आहे. माझा आवाज नाही चालला वाटतं तिच्याजवळ.
दादाले तिथं जाऊन आवाज द्या.
बरं बरं तिथंच जाऊन आवाज द्यायला लागेल दीपकले. दीपक आपल्या सीट्स इकडे नाही आहे, तिकडे आहे मागं. हो हो बा, मागं आहे का आपल्या सीट्स? हो हो मागं आहे, चला. विनोद दादा वहिनीला घेऊन मागे मागं आहेत आपल्या सीट्स. बरं बरं ठीक आहे.
चला ना बाप्पा, इथं सीट खाली आहे ना, इथं बसून जाऊ ना.
नाही नाही इथं नाही, आपल्या सीट मागं आहेत, चल मागं चल.
काय हो बाप्पा, मला समोरून पाहायचं होतं तर मागाय म्हणते.
चल चल मागून बी बरोबर दिसते.
बरं बरं चला चला. पप्पा आणा माझ्यासाठी हां.
हो हो बाई आणतो ना पॉपकॉर्न आणतो त्यासाठी, थांब.
नाही तर द्या मला पैसे, मी घेऊन येतो माझ्यासाठी पप्पन, तुम्ही नाही असाल तर.
नाही नाही आणतो मी, आणतो त्यासाठी पॉपकॉर्न. पहिले तुम्ही सर्वजण सीटवर बसा, सर्वांसाठी पॉपकॉर्न घेऊन येतो मग मी. दादा चल लवकर वहिनीला घेऊन. हो दीपक ये- येतो मी घेऊन वहिनीले. चला वापस.
नाही बाई वापस पाहिले आहे ना आपल्याला तिकिटा, तिकिटा भेटल्या ना आपल्याला पिक्चरच्या. आता आता काय वापस जायचं काऊन?
अहो आपल्या ती आपल्या सीट्स मागं आहेत.
हां असं म्हणा ना बाप्पा, तुम्ही म्हणता वापस चला, म्हटलं डबल घरीच जायचं आहे का वापस?
नाही नाही चल चल आपल्या सीटवर चल.
हो चला ताई, आपल्या सीट मागाय म्हणते, आपल्याला मागं जाऊन बसायला लागेल. हो का हो माय, चला चला. माय मस्त मजा येऊ राहिली हो, मस्त मोठीच्या मोठी टाकी जायला लगे.
प्रेमजी तुम्ही ना सांगितलं नाही का त्यांना सीट मागायत म्हणून आपल्या?
हो हो सांगितलं सांगितलं, येत आहे येत आहे.